नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण भारतीय जैन संघटना पुणे या अल्पसंख्याक संस्थेची शिक्षक भरतीविषयीची जाहिरात घेऊन आलेलो आहोत. या संस्थेमध्ये पंचवीस प्लस पदे रिक्त आहेत. येथे अनुदानित, अंशतः अनुदानित, विना अनुदानित व करार पद्धतीने माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षक यांची नियुक्ती करण्यात येत आहे. तर या जाहिरातीची संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पण त्याआधी आपण जर चॅनलवर नवीन आले असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. सोबतच साईडला दिलेले बेल आयकॉन ऑलवर सेट करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळत राहतील. चला तर मग जाणून घेऊया संपूर्ण माहिती. तर जाहिरात अशी आहे, भारतीय जैन संघटना पुणे अल्पसंख्याक दर्जाप्राप्त संस्थेच्या पिंपरी व वाघोली येथील अनुदानित, अंशतः अनुदानित व विनाअनुदानित करार पद्धतीने माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयामध्ये खालीलप्रमाणे शिक्षक, शिक्षकेतर पदे भरायची आहेत. माध्यम आहे मराठी. तरी पात्र व इच्छुक उमेदवारांनी जाहिरात प्रसिद्ध दिनांकापासून दहा दिवसात W W W dot B J S E D U dot in या संकेतस्थळावर जाऊन विहित नमुन्यातील अर्जाची प्रिंट काढून स्वहस्ताक्षरात भरून सोबत आवश्यक कागदपत्रांच्या स्वयंसाक्षांकित प्रतीसह प्राचार्य, भारतीय जैन संघटना माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय पुणे, नगर रोड, बकोरी फाटा, वाघोली, पुणे येथे सकाळी दहा ते पाच या वेळेत समक्ष जमा करावेत. अर्ज समक्ष जमा केल्यानंतर उमेदवारांना त्याच दिवशी मुलाखतीचे पत्र दिले जाईल. मुदतीनंतर अर्ज स्वीकारले जाणार नाही. तसेच पोस्टाने पाठवलेल्या अर्जाचा विचार केला जाणार नाही. अनुभवी व संस्था कर्मचाऱ्यांना प्राधान्य दिले जाईल. तर येथे रिक्त असलेले पदे बघूया. उच्च माध्यमिक विभाग येथे रिक्त असलेले पहिले पद शिक्षण सेवक, विषय आहे भौतिकशास्त्र. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता एम एस सी, व्यावसायिक पात्रता बी एड. यासाठी एकूण दोन पदे रिक्त आहेत आणि ही पदे पूर्ण वेळासाठी असणार आहे. मानधन वीस हजार रुपये इतके मिळणार आहे. नेमणुकीचा वर्ग अकरावी व बारावी करिता. येथे रिक्त असलेले दुसरे पद शिक्षण सेवक, विषय आहे रसायनशास्त्र. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता एम एस सी, व्यावसायिक पात्रता बी एड. यासाठी एकूण एक पद रिक्त आहे. या पदाला वीस हजार इतके मानधन मिळणार आहे. तसेच हे पद अनुदानित आहे. नेमणुकीचा वर्ग अकरावी व बारावी करिता. या ठिकाणी रिक्त असलेले तिसरे पद शिक्षण सेवक, विषय आहे मराठी, शैक्षणिक पात्रता आहे एम ए, व्यावसायिक पात्रता आहे बी एड.
यासाठी एकूण एक पद रिक्त आहे आणि हे पद पूर्ण वेळासाठी असणार आहे. या पदाला मानधन वीस हजार इतके आहे. शेरा हे पद अनुदानित आहे. नेमणुकीचा वर्ग अकरावी व बारावीकरिता. या ठिकाणी रिक्त असलेले चौथे पद, पदाचे नाव आहे शिक्षण सेवक. विषय आहे इतिहास व राज्यशास्त्र. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता एम ए, व्यावसायिक पात्रता बी एड. यासाठी एकूण एक पद पूर्ण वेळासाठी असणार आहे. या पदाला वीस हजार इतके मानधन आहे. शेरा दिलेला आहे. हे पद अनुदानित आहे. नेमणुकीचा वर्ग अकरावी व बारावीकरिता. नंतर आहे माध्यमिक अनुदानित विभाग. या ठिकाणी रिक्त असलेले पदे. पहिले पद आहे शिक्षण सेवक. विषय आहे मराठी. शैक्षणिक पात्रता आहे बी ए, व्यावसायिक पात्रता बी एड. यासाठी एकूण एक पद पूर्ण वेळासाठी असणार आहे. तसेच या पदाला अठरा हजार इतके मानधन मिळणार आहे. हे पद अनुदानित आहे. नेमणुकीचा वर्ग आहे इयत्ता नववी व दहावीकरिता. या ठिकाणी रिक्त असलेले दुसरे पद, पदाचे नाव आहे शिक्षण सेवक. विषय आहे गणित आणि विज्ञान. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता बी एस सी, व्यावसायिक पात्रता B Ed D T Ed. यासाठी एक पद पूर्ण वेळासाठी असणार आहे. या पदाला सोळा हजार इतके मानधन आहे. तसेच हे पद अनुदानित. नेमणुकीचा वर्ग इयत्ता सहावी ते आठवीकरिता. या ठिकाणी रिक्त असलेले तिसरे पद, पदाचे नाव आहे शिक्षण सेवक. विषय आहे भाषा व सामाजिक शास्त्र. शैक्षणिक पात्रता आहे बी ए, व्यावसायिक पात्रता B Ed D T Ed. यासाठी एक पद पूर्ण वेळासाठी असणार आहे. या पदाला सोळा हजार इतके मानधन आहे. तसेच हे पद अनुदानित आणि नेमणुकीचा वर्ग इयत्ता सहावी ते आठवी आहे. या ठिकाणी रिक्त असलेले चौथे पद, पदाचे नाव आहे शिक्षण सेवक. विषय आहे सर्व विषय. शैक्षणिक पात्रता आहे एच एस सी, व्यावसायिक पात्रता आहे डी टी एड. यासाठी एकूण तीन पदे पूर्ण वेळासाठी असणार आहे. या पदाला मानधन सोळा हजार इतके आहे. तसेच हे पद अनुदानित आहे. नेमणुकीचा वर्ग इयत्ता पाचवीकरिता. नंतर आहे माध्यमिक विना अनुदानित विभाग. या ठिकाणी रिक्त असलेले पदे बघूया. पहिले पद आहे सहशिक्षक. विषय आहे क्रीडा. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता पदवीधर, व्यावसायिक पात्रता बी पी एड. यासाठी एकूण एक पद पूर्ण वेळासाठी असणार आहे. हे पद विना अनुदानित आहे. नेमणुकीचा वर्ग आहे इयत्ता नववी व दहावीकरिता. या ठिकाणी रिक्त असलेले दुसरे पद, पदाचे नाव आहे विशेष शिक्षक. विषय आहे कला आणि संगीत. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता पदवीधर, व्यावसायिक पात्रता A T D A M किंवा संगीत विशारद. यासाठी एकूण एक पद पूर्ण वेळासाठी असणार आहे. हे पद विना अनुदानित. नेमणुकीचा वर्ग इयत्ता सहावी ते आठवी.
या ठिकाणी रिक्त असलेले तिसरे पद, पदाचे नाव आहे विशेष शिक्षक. विषय आहे क्राफ्ट आणि I C T. शैक्षणिक पात्रता पदवीधर, व्यावसायिक पात्रता क्राफ्ट I C T. यासाठी एकूण एक पद रिक्त आहे. हे पद विना अनुदानित आणि इयत्ता सहावी ते आठवीकरिता आहे. या ठिकाणी रिक्त असलेले चौथे पद, पदाचे नाव आहे सहशिक्षक. विषय आहे सर्व विषय. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता एच एस सी, व्यावसायिक पात्रता डी टी एड. यासाठी एकूण दोन पदे पूर्ण वेळासाठी असणार आहे. हे पद विना अनुदानित आणि इयत्ता पाचवीकरिता आहे. नंतर आहे माध्यमिक अनुदानित शिक्षकेतर विभाग. या ठिकाणी रिक्त असलेले पदे बघूया. पहिल्या पदाचे नाव आहे लिपिक सेवक. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता एच एस सी किंवा पदवीधर, व्यावसायिक पात्रता M S C I T. यासाठी एकूण तीन पदे पूर्ण वेळासाठी असणार आहे. या पदासाठी दहा हजार इतके मानधन मिळणार आहे. तसेच हे पद अनुदानित आहे. या ठिकाणी रिक्त असलेले दुसरे पद, पदाचे नाव आहे प्रयोगशाळा सहाय्यक. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता एम एस सी विज्ञानसह, व्यावसायिक पात्रता M S C I T. यासाठी एकूण दोन पदे रिक्त आहेत. या पदासाठी बारा हजार इतके मानधन आहे. तसेच हे पद अनुदानित आहे. नंतर आहे उच्च माध्यमिक अंशतः अनुदानित शिक्षकेतर विभाग. या ठिकाणी रिक्त असलेले पदे बघूया. पदाचे नाव आहे प्रयोगशाळा सहाय्यक. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता एच एस सी विज्ञान विषयासह, व्यावसायिक पात्रता M S C I T. यासाठी एकूण दोन पदे पूर्ण वेळासाठी असणार आहे. या पदासाठी मानधन शासकीय नियमानुसार असणार आहे. हे पद अंशतः अनुदानित आहे आणि इयत्ता अकरावी व बारावीकरिता आहे. नंतर आहे माध्यमिक शिक्षक करार पद्धतीने. या ठिकाणी रिक्त असलेले पद बघूया. पदाचे नाव आहे सहशिक्षक. विषय आहे सर्व विषय. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता बी ए किंवा बी एस सी, व्यावसायिक पात्रता डी टी एड किंवा बी एड. हे पद पूर्ण वेळासाठी असणार आहे. या पदासाठी मानधन संस्था नियमानुसार मिळणार आहे. ही पदे इयत्ता पाचवी ते दहावीकरिता आहे. नंतर आहे उच्च माध्यमिक शिक्षक करार पद्धतीने. या ठिकाणी रिक्त असलेले पद बघूया. पदाचे नाव आहे उच्च माध्यमिक शिक्षक. विषय आहे कला, वाणिज्य, विज्ञान तसेच सर्व विषय. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता एम ए किंवा एम कॉम, व्यावसायिक पात्रता बी एड आणि बी पी एड. ही पदे पूर्ण वेळासाठी असणार आहे. या सर्व पदांना मानधन संस्था नियमानुसार मिळणार आहे. ही पदे अकरावी व बारावीकरिता आहेत.
टीप दिलेली आहे. एक, उमेदवारांची शैक्षणिक पात्रता, वेतन, वयोमर्यादा इत्यादी नियमानुसार राहतील. दोन, सेवा शर्ती, नियम व अटी भारतीय जैन संघटना व महाराष्ट्र शासनाच्या नियमानुसार राहतील. तीन, वरील पदांमध्ये कार्यभारानुसार मंजूर पदानुसार बदल होऊ शकतो. चार, इयत्ता पाचवी ते आठवीच्या अनुदानित शिक्षक पदांसाठी शासन नियमानुसार टी ई टी पात्र असणे आवश्यक आहे. ही जाहिरात अध्यक्ष प्रबंध समिती यांच्यातर्फे देण्यात आलेली आहे. मित्रांनो, तुम्ही जर या पदांसाठी पात्र असाल तर येथे नक्की अर्ज करायचा आहे, कारण या जाहिरातीमधील बरीच पदे अनुदानित आणि कायमस्वरूपी आहेत. तर अशा प्रकारे आपण या जाहिरातीची संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेतलेली आहे. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. तसेच हा व्हिडिओ तुमच्या गरजू मित्रमंडळींना नक्की शेअर करा, जेणेकरून तुमच्या एका शेअरमुळे त्यांचा फायदा होऊ शकतो. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, अशा प्रकारच्या बऱ्याच जाहिराती आपण आपल्या व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनलवर देत असतो. त्या जाहिराती बघण्यासाठी आपले व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनल अवश्य जॉईन करून घ्यायचे आहे. त्या दोन्ही चॅनलच्या लिंक आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आहेत. त्या लिंकवर क्लिक करून आपण व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता आणि तिथे दिलेल्या सर्व जाहिराती बघू शकता. चला तर मग भेटूया पुढील अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.